ठाण्याचं हे ऐतिहासिक स्टेशन आहे. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न साली बोरीबंदर म्हणजे मुंबई ते ठाणे अशी पहिली लोकल धावली. पूर्वीचे thane station फक्त एक, दोन, तीन, चार आणि पाच, सहा प्लॅटफॉर्म होते. एवढी गर्दी व्हायची. ब्रिज किती? दोन ब्रिज होते फक्त.
भीड़ में तकलीफ होती थी चढ़ने उतरने के लिए, ये क्या गाड़ी भी निकल जाती थी।
आज पाच ब्रिज झालेले आहेत.
पब्लिक का भीड़ कम हो गया, ब्रिज से अप डाउन कर सकते हैं आराम से और टाइम पे पहुंच सकते हैं ट्रेन पकड़ने के लिए।
आता आमच्यासारख्या हाऊसवाईफ असतात ज्यांना अर्ध्याहून जास्त थकवा हा प्रवासानेच येतो, तर अशासाठी ए सी प्रवास जो आहे तो खूप सोयीस्कर झालेला आहे.
सरकते जिने आल्यामुळे आता म्हातारपणाचं पूल चढणं कठीण जातं, ते सगळं सोपं झालेलं आहे. तिकिटासाठी कितीतरी नवीन काउंटर त्यांनी उघडलेले आहेत. इवन प्लॅटफॉर्मवरती सेल्फ तिकीटिंग या ब्रिजवरती ठेवलेले आहेत.
सी सी टी व्ही लावल्यामुळे महिलांची सुरक्षा वाढली आणि ते सुरक्षेच्या दृष्टिकोनाने फार चांगलं आहे.
लिफ्टमुळे खाली उतरायला, खाली वर चढायला प्लॅटफॉर्मवरती खूप चांगली सोय केलेली आहे.
rajan vichare इथले खासदार आहेत, त्यांनी आत्तापर्यंत खूप development केली आहे, खूप लोकांना चांगल्या सुविधा दिल्या आहेत ठाणे स्टेशनला.
त्या ठाण्याचा कसा मला विकास करता येईल तो त्यांनी पूर्ण असं व्हिज्युअलाइज केलेलं आहे. म्हणजे ठाणेकरांचा विचार करणारे विचारे असंच मी त्यांचं नाव सांगेन.
ठाणे रेल्वे प्रवास सुखकर होणार, क्रांतीची mashal धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी mashal.